मित्रांनो नमस्कार. ज्यावेळेस छाटणी आंब्या पेरूच्या बागेत छाटणी केली जाते तर आज आपण इथे ज्यावेळेस बागलवाडी जत येथे खिलारी सरांच्या बागेत इथं आलो असताना आपली एक गोष्ट निदर्शनास आली. तर सर हे जे काय दिसते ते तुम्ही टिकेल लावलेत नाही ते नक्की काय आहे आणि कशासाठी केले ते?
ते छाटणी केल्यानंतर या काडीतून रस येऊन काडी इथं सुकते आणि मागचा फुटवा आहे तो जोमदार येत नाही, म्हणून आम्ही इथं फेविकॉल आठशे ग्रॅम फेविकॉलमध्ये पन्नास ग्रॅम ब्ल्यू कॉपर टाकून त्याचं मिक्स मिश्रण इथं छाटल्यानंतर एक तासाच्या आत इथं लावलेलं आहे, एक तासाच्या आत लावलेलं आहे.
बर बर हां एक तासाच्या आत बर
आणि यामुळं हे फुटव्याला जोमदार फुटवे येतात आणि वाढ चांगली राहते, हा फायदा होतो म्हणून इथं लावलेलं.
जात लावलेत. शिवाय फंगल इन्फेक्शन इथं काय होत नाही होत नाही.
हा, इथं काडीला इन्फेक्शन होणार नाही याची आपण काळजी घेतो.
आता बऱ्याच वेळा आपण आंबा ज्यावेळेस छाटणी केली जाते आंब्याची लहान रोपांची त्यावेळेस आपण सांगतो की जिथं छाटणी करतोय तिथं ब्ल्यू कॉपरचा टिका लावा, पण तो टिका लावत असताना जर तुम्ही तो टिका फेविकॉलमध्ये जर मिक्स करून लावला तर आता हे तुम्ही मगाशी सरांनी सांगितले की डिसेंबरमध्ये लावले, आज जवळजवळ आता दोन महिने झाले तरी अजून आहे असं आहे.
हा, बरोबर आहे.
म्हणजे असे नवीन नवीन प्रयोग आपण नक्की शेतात आपल्या केले पाहिजे. तर तुम्ही खूप चांगले असे नवीन नवीन कन्सेप्ट आज आम्हाला इथं शिकायला मिळाला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, परमनंट राहते.
तर आडवा केलं का रे?
ते.